आज सातारा शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सातारा नगरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राजजी गुजर प्रतिष्ठान, मौलाना दर्गा व जंगी साहब दर्गा आणि सर्व मुस्लिम बांधवांकडून शिवतीर्थावरून ज्योत आणून नाना नानी पार्क येथे छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी अरबाज शेख, नासिर शेख, साजिद शेख, आसिफ नागराज, अली मुर्तजा, वीर सर तसेच इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज यांनी वडिलांच्या निधनानंतर मराठा साम्राज्य सांभाळले. संभाजीराजेंनी 1681 ते 1689 अशी 9 वर्षे त्यांनी दुसरे छत्रपती म्हणून राज्य केले. 14 मे ही त्यांची जयंती म्हणून साजरी केली जाते, अशी माहिती अबू शेख यांनी दिली.
जय जिजाऊ. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांची ज्योत ही पोवे नाक्यावरून ते शंभू तीर्थ असणाऱ्या नाना नानी पार्क येथे घेऊन आलेलो आहे. यामध्ये आमचे राज्य गुजर प्रतिष्ठानचे अनेक कार्यकर्ते आहेत. त्यानंतर आमची छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केलेले आमची दर्गा हजरत मौला अलीचे एक पुजारी या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केलेली अजून एक दर्गा आमचे जंगी साहेब त्याचे पुजारी या ठिकाणी आहेत. अशा आम्ही सर्व मुस्लिम समाजातील लोकांनी आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या पद्धतीने एक आगळा वेगळा उपक्रम या वर्षीपासून सुरू केलेला आहे. पुढच्या वर्षी लोकं अजून वाढतील. आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना आमच्या पद्धतीनं वंदन करायचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आज ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल किंवा मुस्लिम आणि छत्रपती संभाजी महाराज, मराठी मुस्लिम आणि छत्रपती संभाजी महाराजांच्यामध्ये दुफळी घालायचं काम काही इतिहासकार करत आहेत. जी लोकं जे इतिहासकार म्हणत आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मुस्लिम सैन्य होतं, ते संभाजी महाराजांच्या काळात गेलं कुठं? त्या इतिहासकारांना मला सांगू इच्छितो की आम्ही संशोधन करून मुस्लिम समाजानं आज आपण सिद्धी मिस्त्रीसारख्या एका पराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांचं योगदान काढलेलं आहे. 4 ऑक्टोंबरला कुलाब्या येथे 4 ऑक्टोंबर 1683 रोजी कुलाबाच्या समुद्रामध्ये झालेल्या लढाईमध्ये छत्रपती संभाजी महाराजांकडनं लढताना जखमी होऊन नंतर मुंबई या ठिकाणी त्याला फासावर दिले गेले. असे वीर सिद्धी मिस्त्री हे छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीतसुद्धा लढत होते. त्याचे कसले पुरावे जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते आम्ही देऊ. आणि साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांनी समता, समानता, बंधुता नांदवलेली आहे. आणि एक इथला महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी मुसलमान हा छत्रपती शिवाजी महाराजावर, छत्रपती संभाजी महाराजांवर, छत्रपती शाहू महाराजांवर स्वतःच्या जीवापार प्रेम करतो. आणि आमची निष्ठा ही छत्रपतींच्या गादीचे. आम्ही कुणी औरंगजेबाला किंवा औरंग्याला मानणारी इथं कोण नाही, सगळे छत्रपती शिवरायांना मानणारी लोक आहोत. आणि याच पद्धतीनं भविष्यामध्ये सुद्धा जर उत्तरेकडून कुठला औरंग्यारूपी संकट आलं तर त्याला आम्ही महाराष्ट्रात पाडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मराठी मुस्लिम आज या ठिकाणी छत्रपतींच्या गादीशी कटिबद्ध आहोत आणि आम्ही मराठी मुस्लिम छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन चालू, असे मी आपल्याला अधिवचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः सर्वांना अभिवादन, शुभेच्छा. आताच बहिणी सांगितल्याप्रमाणे छत्रपती शिवरायापासून ते अगदी संभाजी महाराजापर्यंत त्यावेळेला त्यांनी सर्व धर्मसमभाव सांभाळला होता. एवढंच नाही तर शिवरायांनी अष्टप्रधान मंडळामध्ये सुद्धा मुस्लिम समाजासह सर्व समाजाला स्थान दिलं होतं. तर अशा पद्धतीनं दुजाभाव तेव्हापासूनच केला जात नव्हता. परंतु आत्ताच बहिणी सांगितल्याप्रमाणे जे हिंदू हिंदू म्हणत आहेत तेच आपल्या बहुजनामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तेव्हा सर्वांना एकच सांगणं आहे की आपण सर्व जर सर्व जाती धर्मानं गुन्हेगोविंदानं राहिलो तरच खऱ्या अर्थानं आपण स्वराज्याचं सुराज्य निर्माण करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.